नमस्कार, मी सविता सुर्वे मुक्ताई क्रोशामध्ये आपलं स्वागत करते. आज आपण शिकणार आहोत क्रोशाची राखी. यासाठी आपल्याला लागणार आहे 2 रंगाची लोकर, एक पॅच लागणार आहे, कैची, फॅब्रिक ग्लू आणि क्रोशाची सुई. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी आता स्लिप not घेते. आणि 5 साखळ्या बनवते. 1, 2, 3, 4 आणि 5. मी आता रिंग बनवून घेते 5 साखळ्यांची. हे पहा, स्लिप स्टिचने अटॅच केले मी आणि 5 साखळ्या बनवणार आहे आता. तर आपल्याला आता डबल ट्रिपल खांबा बनवायचा आहे. ह्या रिंगमध्ये आपल्याला 16 डबल ट्रिपल खांबा घालायचे आहेत. मग त्यासाठी आपण पहिला खांबा हा 5 साखळ्यांचा करतोय. ह्या झाल्या 5 साखळ्या. आता आपण डबल ट्रिपल खांबा कसं बनवायचा ते बघूया. हे पहा, साधा खांबा घालताना आपण एक वेढा घेतो आणि रिंगमधून धागा काढून तिकडून एक वेढा घेतो. सुईवर आपल्या 3 वेढे होतात. तर डबल ट्रिपल खांबा बनवताना आपल्याला सुईवरती एक वेढा आणि 3 वेढे घेतोय आपण. आता आपल्याकडे 4 वेढे झालेत. 1, 2, 3, 4. आणि आता आपण रिंगमधून सुई पलीकडे घालून आपण अजून एक वेढा घेतला. आता आपल्याकडे 5 वेढे झालेत. तर आपण आता दोऱ्याचा वेढा घेऊन 2 सोडतोय, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 सोडतोय, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 सोडतोय आणि दोऱ्याचा वेढा घेऊन 2 सोडतोय. आपण 4 वेळा सोडले तर आपला हा झाला खांब, हा झाला डबल ट्रिपल खांब. असे आपण 5 साखळ्यांचा खांब पकडून 16 खांब बनवणार आहोत. पहा तुम्ही नीट. तर हे आपले 3 खांब झालेत. तर मी अजून पूर्ण बनवून तुम्हाला दाखवते. हे आपण ट्रिपल खांब बनवतो. हे पहा, 16 खांब झालेत. सर्वात सुरुवातीच्या 5 खांबावरती अटॅच करते. इथे आपण 2 साखळ्या घेणार आहोत. 1, 2. आता आपण इकडे दोनाचा एक करणार आहोत, म्हणजे 2 खांबाचा एक करणार आहोत. मग मी आता हे 2 साखळ्या घेतले. पुढच्या साखळीमध्ये आपण खांब घेणार आहोत, पुढच्या खांबावरती खांब घेणार आहोत. हे पहा, आता मी इथे दोनाचा एक केला. आता मी खांब घेते, पण पहा एकदा सोडते. आता आपल्या याच्यावर 3 साखळ्या झाल्या तर ते आपण एकदम सोडतोय. पुन्हा बघा, एकच सोडला, एकदाच वेढा सोडते. बघा, हा आपण दोनाचा एक खांब असं बनवतो, म्हणून आपण हे अशी विण टाकतो. हे पहा, हा आपला गोलाकार झाला विणून, वाटीसारखा आकार झालाय. आपण मुद्दाम असं विणतोय. आता इथं आपण दोनाचा एक करून आपण 8 खांब घेणार आहोत. माझे 8 खांब बनवून झालेत. मी आता स्लिप स्टिचनी अटॅच करते. हे पहा, आता मी प्रत्येक 8 खांब जे झाले त्या 8 खांबांवरती स्लिप स्टिच करते. हे पहा, एक असे मी 8 खांबावर स्लिप स्टिच करून घेते. पहा, माझे आता स्लिप स्टिच घालून झालेले. आता आपण धागा कापून घेऊया. आता आपण राखीसाठी नॉट करूयात. नॉट साधारणतः 60-62 साखळ्यांची बनवायची आपल्याला. याच्यासाठी पण आपण 2 लोकर घेणार आहोत. हे पहा, स्लिप not करते मी आणि साखळ्या घालते. 1 2 3 4 5.
58, 59, 60, 61, 62, तर 62 साखळ्या केल्यात. तर आता आपण सुईमध्ये ओवून राखीमध्ये घालून घेऊया ही नॉड आपण बनवलेली. हे पहा, आता आपण पॅच लावणार आहोत. तर मी हा पॅच तयार केला आहे घरीच. कुंदनची जी लेस मिळते ती लेस आणि मोती वापरून. हे पहा, मी आधीच बनवून ठेवलेलं आहे. तो मी आत्ता चिटकून घेतला आहे आपण फॅब्रिक ग्लूने. आणि हा पाठीमागचा धागा आहे तो आपण हाईड करूया. याला थोडं सुकायला लागेल. हे पहा, कलर कॉम्बिनेशन बघा आणि किती छान वाटते पहा. आपल्या भावासाठी अशी एखादी राखी बनवून आपण नक्की त्याला बांधा. माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा कमेंटद्वारे. धन्यवाद.